तर बघा, या खेळामध्ये मिथुन हा विजेता झाला, कारण त्यांनी पहिले काय केलं, लांबच्या कपांना जवळ आणण्याचं काम केलं, म्हणून तो विजेता झाला. छान, व्हेरी गुड. यानंतर स्पर्धा होत आहे समीर आणि हर्षदामध्ये. दोन्ही इयत्ता तिसरीचे विद्यार्थी आहेत. 1 2 3 स्टार्ट. तर बघा, या दुसऱ्या दोन मुलामध्ये सुद्धा ज्या मुलाने लांबच्या कपांना जवळ आणण्याचं काम केलं तोच विजेता झाला. तर समीरसाठी जोरदार टाळ्या वाजवा. ते कप ते उचल, ए बेटा, ते कप व्यवस्थित आवर ना, ते व्यवस्थित लाव ना. ते कप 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 ते पडलेलं ठेव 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 पडलं ठेव. तर बघा, 1 2 3 स्टार्ट.
ए, ते कप व्यवस्थित लाव, ते कप व्यवस्थित लाव रे, ते उरलेलं कप व्यवस्थित लाव बेटा, ते लाव. हा, ए पळ ना, का बरं थांबलेले? पळ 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 पळ. 1 2 3 स्टार्ट. तर बघा याच्यामध्ये आकाशनी स्पीड वाढवला म्हणून तो विजेता झाला. टाळ्या वाजवा आकाशसाठी. स्टार्ट. हा, तर बघा याच्यामध्ये अरुण विजेता झाला. आता यापुढील स्पर्धा इयत्ता चौथीचे विद्यार्थी आवनी वर्सेस सागर यांच्यामध्ये होत आहेत. 1 2 3 स्टार्ट. व्यवस्थित ठेव, कप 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 आवरून ठेव. कप कप व्यवस्थित लाव बेटा, कपात कप लाव ना आवनी बेटा, कप मध्ये कप लाव. हा, पळ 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 पळ.
तर बघा, आवनी व सागर यांच्यामधली स्पर्धा सागरने जिंकलेली आहे. टाळ्या वाजवा. आता पुढील स्पर्धा ही इयत्ता पहिलीचे विद्यार्थी सोनी व त्याच्या विरोधात आहे विहान, या दोघांमध्ये स्पर्धा होत आहे. 1, 2, 3, स्टार्ट. एक. आता ही स्पर्धा इयत्ता पहिलीचे विद्यार्थी सोनी व तिच्या विरोधात यश या दोघांमध्ये सुरू होत आहे. 1, 2, 3, स्टार्ट. लांबून आणायचे, लांबून. ए बेटा, हा. छान. तर बघा, सोनी विजयी झाली.